आजचा पवित्र दिवस करुणामूर्ती गजानन महाराजांचा प्रकट दिन. साधेपणातच ईश्वराचा वास असतो, म्हणूनच आज महाराजांना अर्पण केला आहे माय माऊलीच्या हातची गरमागरम भाकरी आणि प्रेमाने केलेले साधंसं पिठलं. गजानन महाराजांचा प्रगट दिन हा महाराष्ट्रात संपूर्ण भारतातील भाविकांसाठी अत्यंत पवित्र व श्रद्धेचा दिवस मानला जातो. यंदा महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रगट दिन भक्तिभावाने शेगाव येथे साजरा केला जातो. या दिवशी शेगाव नगरीत भक्ती, सेवा आणि शांततेचे वातावरण अनुभवायला मिळते. शेगावला गेलेल्या प्रत्येक भाविकाला प्रसादरूपी पिठलं भाकरी अशा साध्या पण प्रेमाने दिलेल्या भोजनांचा लाभ मिळतो. हे भोजन केवळ पोट भरत नाही तर मन तृप्त करतं. म्हणूनच या जेवणाला अमृततुल्य म्हणणं अगदी योग्य ठरतं. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्री गजानन महाराजांना अतिशय प्रिय असलेलं साधंसं पिठलं आणि ज्वारीची भाकरी. इथे मी परातीमध्ये ज्वारीचं पीठ चाळून घेतलं आहे. इथे मी अगोदरच गॅसवर पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी उकळलं आहे, या पिठामध्ये घालूया आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी एक डब्बा भरून ज्वारीचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी एक डब्बाच पाणी घेतलं आहे. इथे आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि हे जमा करून परातीच्या एका साईडला लावून घेऊया, म्हणजे आपल्याला दुसऱ्या बाजूला भाकरीचं पीठ मळायला आणि भाकरी थापायला सोपं जाईल. या पिठामधून एक भाकरी होईल एवढं पीठ काढून घेतलं आहे आणि ते हाताने व्यवस्थित मळून घेऊया. एकसारखा उंडा बनवून घेऊया. या उंड्यावर वरून थोडासा ज्वारीचं कोरडं पीठ लावूया आणि नंतर भाकरी नीट गोलाकार थापून घेऊया. भाकरी मी हातावरच थोडी मोठी करून घेतली आहे. आता परातीमध्ये थोडंसं कोरडं पीठ लावूया आणि ही भाकरी पातळ अशी थापून घेऊया. तर इथे आपण पातळ अशी भाकरी थापून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता किती पातळ भाकरी आपण थापून घेतली आहे. गॅसवर तवा ठेवला आहे, तवावर ही भाकरी घालूया. भाकरी आपण पिठावर थापलेली असल्यामुळे भाकरीच्या दुसऱ्या बाजूला पाणी लावून घेऊया. असं केल्यामुळे भाकरी भाजल्यानंतर कोरडी पडत नाही. इथे आपण संपूर्ण भाकरीला पाणी लावून घेतलं आहे आणि एका बाजूनी भाकरी पूर्ण शेकून घ्यायची आहे, नंतर भाकरीला पलटवायचं आहे. इथे आपण भाकरी एका बाजूने पूर्णपणे भाजून घेतली आहे आणि नंतर ती दुसऱ्या बाजूला पलटून घेतली आहे. आणि पहा भाकरी किती छान फुललेली आहे. संपूर्ण भाकरी भाजली आहे, काढून घेऊया. इथे मी संपूर्ण पिठाच्या भाकऱ्या बनवून घेतल्या आहेत आणि आता पिठलं बनवून घेऊया. इथे मी एक वाटीभर बेसन घेतलं आहे. आपण ज्या वाटीने बेसन घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं आहे. हे पाणी थोडं थोडं घालत बेसनामध्ये मिसळत जायचं आहे. एक वाटी पाणी पूर्ण घातल्यानंतर आणखी एक वाटी पाणी घालूया, म्हणजे एक वाटी बेसनासाठी आपण दोन वाटी पाणी घेतलं आहे. आणि अशा प्रकारे गुठळ्या न राहता पातळसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार आहे, पिठलं बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये दीड पळी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरा घालूया. जिरा फुलला की यामध्ये एक चमचाभर मी हिरव्या मिरचीचं भरड घातलं आहे. मिरची तेलामध्ये परतून घेऊया.
यामध्ये थोडं कढीपत्ता घालूया. आज आपण या पिठल्यामध्ये कांदा लसूण वगैरे काही घालणार नाही. कढीपत्ता तडतडला की यामध्ये अर्धा छोटा चम्मच हळद घातला आहे. हळद घालून नीट परतून घेऊया. हळद परतल्यानंतर यामध्ये तयार केलेलं बेसनाचं मिश्रण घालूया आणि पळीने छान ढवळून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर घालूया. परत पिठलं एकदा ढवळून घेऊया आणि याच्यावर एक वरून ताट ठेवूया आणि दोन मिनिटाची वाफ काढून घेऊया. पिठलं तयार आहे, भाकरी पण तयार आहे. सर्व करूया. तर हे आहे गजानन महाराजांना अतिशय प्रिय असलेलं साधंसं पिठलं आणि ज्वारीची भाकरी. आणि इथे मी थोडं गोड म्हणून शिरा बनवला आहे, तो पण सर्व करूया. असं साधंसं सात्विक आणि पोटभर समाधान देणारं पिठलं भाकरीचं भोजन तुम्ही नक्की करून पहा. शिरावर मी इथे एक तुळशीचं पान ठेवलं आहे. महाराजांना नैवेद्य दाखवूया. अन्न हे पूर्ण ब्रह्म. महाराजांनी अन्नाचं महत्त्व अतिशय साध्या पण खोल अर्थाने सांगितलं आहे. अन्न फक्त पोट भरण्याचं साधन नाही, तर ते ईश्वराचंच रूप आहे. त्यामुळे अन्नाचा कधीही अपमान करू नये, अन्न वाया घालू नये, हाच महाराजांचा अमूल्य संदेश आहे. श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते. हा नैवेद्य स्वीकार करावा. आज आपण श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये गणगण गणात बोते लिहून नक्की कळवा. धन्यवाद.